नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. नवनिर्मिती संस्था आणि नवनिर्मिती घरेलू कामगार संघटनेतर्फे धुळ्यात महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती करण्यात आली साजरा. धुळे शहरातील साखररोड परिसरात नवनिर्मिती संस्था आणि नवनिर्मिती घरेलू कामगार संघटनेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात सर्व घरेलू कामगार महिलांनी एकत्र येऊन महात्मा फुले यांच्या कार्याचा गौरव केला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी महिलांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक समतेच्या क्षेत्रात केलेले कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या या योगदानाची जाण ठेवून घरेलू कष्टकरी श्रमिक महिलांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी महिलांनी महात्मा फुले यांच्या विचारांचा आणि कार्याचा आजच्या काळात महत्त्व असल्याचा संदेश दिला. नवनिर्मिती संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमात सहभागी महिलांना मार्गदर्शन करताना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या समतेच्या विचारांचा प्रत्यक्ष कृतीत आणण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या आणि त्यांनी एकजुटीने सोहळा यशस्वी केला. दरम्यान माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांच्या हस्ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
नमस्कार, मी शहाजी वामन शिंदे, नवनिर्मिती संस्था धुळे च्या वतीनं व नवनिर्मिती घरेलू कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज आपण क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती सर्व घरेलू कामगार महिलांच्या वतीनं साजरे करत आहोत. महात्मा फुले जयंती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं, गुरु शिष्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण काही एक कार्यक्रमाचं आयोजन आपण धुळे शहरामध्ये आपण आयोजित केलेलं आहे आणि त्याचे आज आपण खऱ्या अर्थानं उद्घाटन केलेलं आहे. आज क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वतीनं धुळे शहरातील सर्व घरेलू कामगार महिलांच्या वतीनं आपण त्यांना आज अभिवादन केलेलं आहे. कारण महात्मा फुलेंचं कार्य हे महिलांसाठी उल्लेखनीय होतं आणि त्याची जाण ठेवून आज कष्टकरी श्रमिक महिलांनी त्यांना आज अभिवादन केलेलं आहे. मी सर्वांना आज महा क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या दिनाच्या निमित्तानं सर्वांना मी अभिवादन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.